मित्रांनो, जरा डोळ्यांसमोर चित्र उभं करा. मुंबईचं आझाद मैदान, उकाड्यानं तापलेलं दुपारचं ऊन, हातात फलक, कपाळावर राग, डोळ्यात असहाय्यता, असा सगळ्या मराठा समाजाचा महासागर मुंबईच्या मातीमध्ये जमलाय. मराठ्यांचे संघर्ष योद्धे मनोज जरांगे पाटलांच्या नेतृत्वाखाली हजारो लोक ओबीसी कोट्यातून आरक्षण मिळावं या मागणीसाठी उपोषणाला बसले होते. 3 दिवस झालं आंदोलनाची तीव्रता वाढत चालली होती, पण सरकारकडून काहीच ठोस प्रतिसाद नाही. लोकांच्या डोळ्यांमध्ये अस्वस्थता आहे, चेहऱ्यावर अन्यायाचा राग आहे आणि अंगात आंदोलनाचा जाज्वल्य उत्साह आहे. अशावेळी सगळे पक्ष 4 हात लांब उभे आहेत. हे आंदोलन पेटलंय, तिथं गेलं तर आमचं समीकरण बिघडेल असं म्हणत भौतिक नेते दूरदूरवरूनच बघतायत. 3 दिवस झालं सरकारकडून ठोस प्रतिसाद नाही. यातच एक गाडी मैदानाच्या दिशेने येते. पांढरी साडी, डोळ्यात शांतता, चेहऱ्यावर हलकं स्मित, खासदार सुप्रिया सुळे. मराठा समाजाची आरक्षणाची मागणी नवीन नाही. गेल्या 4 दशकांचा इतिहास मराठा आरक्षणाच्या मागणीला. काही वर्षांपूर्वी राज्यातले मोठमोठे मूकमोर्चे तुम्हा सगळ्यांना आठवत असतील. लाखो लोक शांततेने निघाले होते. मात्र अलीकडच्या काळात संघर्ष योद्धे मनोज जरांगे पाटलांनी या आंदोलनाला नवीन ऊर्जा दिली. उपोषण, गावोगावी यात्रा, लोकांच्या मनातील वेदना त्यांनी बाहेर आणली. त्यांची मागणी एकच, ओबीसी कोट्यातून मराठ्यांना आरक्षण द्या. रविवारचा दिवस 31 ऑगस्ट, दुपारचं वातावरण एकदम तंग, गर्दीचा समुद्र, घोषणांचा गजर. या सगळ्यात एका पांढऱ्या साडीतील महिला चेहऱ्यावर शांत स्मित, हात जोडून नमस्कार करत आत येते खासदार सुप्रियाताई सुळे. त्या मंचाकडे चालत जातात. मनोज जरांगे पाटलांचं आरोग्य बिघडलेलं, ते शांतपणे झोपलेले. सुप्रियाताई सुळे त्यांच्या समन्वयकांशी बोलायला थांबल्या. शांतपणे, कोणताही दिखावा न करता त्यांची भूमिका ऐकून घेतली. पण मित्रांनो, आंदोलनाचं वातावरण म्हणजे स्फोटकच असतं. काही लोकांचा राग एवढा वाढला की त्यांनी घोषणा सुरू केल्या, sharad pawar हाय हाय. कुणी बाटल्या फेकल्या, कुणी गाडी अडवली, सगळं क्षणभरात तापलं. पण सुप्रियाताई सुळे शांत. त्या फक्त हात जोडून उभ्या, कुठलाही वाद नाही, कुठलाही आरडाओरडा नाही. त्यांनी संयम सोडला नाही. काही दिवसांपासून चर्चा होती, मराठा आंदोलनाच्या मागं महाविकास आघाडीचा हात आहे, शरद पवारांचं हे सगळं गेम आहे. पण आझाद मैदानावर जे घडलं त्याने अफवांवरती पाणी फिरवलं. जर खरंच sharad pawar हे आंदोलन उकरून काढत असते तर त्यांच्याच मुलीवर राग निघाला असता का? पवार साहेबांचा इतिहास सांगतो, ते फक्त मराठा नेते नाहीत, बहुजन, अल्पसंख्याक, शेतकरी सगळ्यांना सोबत घेऊन चालणारे नेते आहेत. त्यांचं राजकारण जातीत अडकलेलं नाही. रोहित पवार, अजितदादा सगळ्यांनी आंदोलनापासून थेटपणे मात्र अंतर ठेवलं. कदाचित त्यांनी परिस्थिती बघून राजकीय सावधगिरी बाळगली. हे का केलं? कारण मैदानावर जाणं म्हणजे फक्त भेट नव्हे, त्यातून ओबीसी समाजाचा राग उडवून घ्यायचा धोका.
मित्रांनो, राजकारणात प्रत्येक पाऊल तोलून घ्यावं लागतं, पण लोकांचं दुःख, त्यांचा आक्रोश बघून कधी कधी गणित सोडून माणूस म्हणून उभं राहावं लागतं. सुप्रिया सुळेंनी तेच केलं. त्या फक्त आंदोलनाचं स्वरूप समजून घेण्यासाठी लोकांना विचारायला गेल्या. त्या नुसत्या मराठ्यांना आरक्षण द्या म्हणून गेल्या नव्हत्या. त्यांनी लोकशाहीतील संवादाचं कर्तव्य निभावलं. आंदोलनाच्या ठिकाणी अनेक चेहरे होते. एका आजीबाईंनी सांगितलं, ताई आम्ही शेतीत घाम गाळतो, मुलांना शिकवतो, पण नोकरीत न्याय मिळत नाही. एक तरुण म्हणाला, ताई आमचा राग तुमच्यावर नाही, पण या सिस्टीमवर आहे. असे अनेक जण होते. मित्रांनो, ही घटना आपल्याला दोन गोष्टी शिकवते. आंदोलन फक्त घोषणांनी चालत नाही, त्यात भावना, राग, आशा सगळं असतं. नेत्यानं कधी कधी जोखीम स्वीकारून लोकांपर्यंत जावं लागतं, जरी तिथं धोका असला तरी. सुप्रियाताईंनी जे केलं ते प्रत्येक राजकारण्यानं धडा म्हणून घ्यायला हवं. फक्त खुर्चीवरून भाषणं देणं पुरेसं नाही, कधी कधी गर्दीत जाऊन लोकांच्या डोळ्यासुद्धा पाहावं लागतं. तुम्हाला काय वाटतं comment बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या महाराष्ट्र वार्ता चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.